नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडासा जरा वेगळा आहे. वेगळा म्हणजे असं आहे की काही लोकांनी विचारलं की आम्ही खेडेगावात राहतो, पण जुन्या पद्धतीमध्ये आमच्याकडनं काही राहतात का गोष्टी, किंवा राहिल्यात काही गोष्टी. मुलं आजारी पडतात, मग मुलांना वेगवेगळे रोग होतात, मग त्याच्यामध्ये असं खरूज, अंग खाडणं, नायटा, गजकरणं किंवा देवी किंवा मूल सतत रडणं, मग अशा तऱ्हेचे काही रोग खेडेगावात व्हायचे. तर त्याला कारण एक होतं की तिथलं वातावरण. त्याचा उपाय काय, तर आपल्या गावामध्ये पूर्वीपासून, म्हणजे पुण्यातसुद्धा आहे बरं का हे, गावामध्ये शीतळा देवी नावाची एक देवी बसवलेली असायची. मूल जन्माला आलं की तिसऱ्या दिवसानंतर घरातली लोकं त्या शीतळा देवीला जायचे आणि तिला ती न्यूज सांगायचे की आमच्याकडे लहान मूल झालं आहे, मुलगा मुलगी काय असेल ते, तर उतू नको मातू नको, त्याला काही होऊन देऊ नको, अशा तऱ्हेच्या बायका त्या देवीची ओटी भरून म्हणायच्या. तर त्यावेळेला असं होतं की ते त्रास काही व्हायचा नाही. आपल्याकडे डॉक्टर असल्याकारणाने आपल्याकडे त्रास काही व्हायचा नाही. कालांतराने असं व्हायला लागलं की लोक देवीकडे जाण्यापेक्षा डॉक्टरांकडे जाणं पसंत करायला लागले. मग खेडेगावामध्ये डॉक्टर यायला लागले आणि लोक डॉक्टरांकडे जायला लागले. पण शीतळा देवी, खरजाई ह्या ज्या देव्या होत्या ह्या नामशेष व्हायला लागल्या. जसं खेडेगावातनं देवराई नामशेष व्हायला लागल्या, तशाच ही देवता पण नामशेष व्हायला लागली. मी नेहमी पुण्यामध्ये मी असल्याकारणाने, राहत असल्याकारणाने, किंवा पुण्यामध्ये कधी येऊन जाऊन असल्याकारणाने, कधीही मी जोगेश्वरीला गेलो, जोगेश्वरी ही म्हणजे ग्रामदेवता आहे पुण्याची, जसं कसबा गणपती आहे तसं जोगेश्वरी पण ग्रामदेवता आहे. तर मग मी काय करतो, पुण्यात कधी आलो आणि मंडईत समजा कशासाठी कामासाठी गेलो तर मी न विसरता जोगेश्वरीची ओटी भरेन, शीतळादेवीची ओटी भरेन आणि खरजाईची पण ओटी भरेन. गणपतीला पण कसबा गणपतीला जाऊन येईन मी, कारण ही दैवतं आपली आहेत, ज्यांनी पूर्वंपार आपल्याला इथं सांभाळलं आहे. ही ग्रामदेवता आहेत. आणि आपल्याला ह्या चालीरीती होत्या की पहिल्यांदी काही कुठलीही न्यूज चांगली आली तर पहिल्यांदा ग्रामदेवतेला जाऊन सांगायचं, हे शीतळा देवीला जाऊन सांगायचं.
किंवा मग खरजाईला जाऊन सांगायचं. आता पुण्यामध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला अंगावरती काही डाग पडायला लागले, काही व्हायला लागलं, तर तिची खरजाईची ओटी भरण्याची पद्धत आजही आपल्याकडे आहे. देवी कांजण्या असं काही झालं तर तिची ओटी भरतात. जोगेश्वरीच्या पुढे गेल्यानंतर एक पार आहे, त्या पाराच्या खाली या दोघी जणी आहेत, शीतळा देवी आणि खरजाई. पण लोक आजकाल हे सगळं विसरून ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेद इकडे जायला लागले. प्रत्येकाची आवड आहे, कोणी कुठे जावं ते. पण मला आठवत आहे की मला ज्यावेळेला लहानपणी कावीळ झाली होती आणि काही केल्या ती कावीळ उतरेना, त्यावेळेला मला आई माझी मला घेऊन गेली शीतळा देवीला तिथे आणि डोकं टेकायला सांगून मला नमस्कार करायला सांगितलं आणि सांगितलं की माझी कावीळ बरी होते. तुम्ही विश्वास ठेवा ठेवू नका, याला अंधश्रद्धा समजा किंवा श्रद्धा समजा, पण त्या काळामध्ये सांगायचा आश्चर्य म्हणजे साधारण 8 दिवसामध्ये माझी कावीळ उतरायला लागली आणि मी बरा झालो. मग त्यानंतर त्या देवीला जाणं माझं सुरू झालं. आज जवळजवळ 45 ते 50 वर्ष झाली मी नेहमी पुण्यात असलो की एकदा तरी मंडईत गेल्यानंतर मी शीतळा देवी आणि खरजाईला जातो, कसबा गणपतीला जातो, जोगेश्वरीला जातो. ही दैवत आपली आहेत. आणि सगळ्यात म्हणजे विशेष म्हणजे उभा गणपती जो आहे त्यालाही मी नेहमी जातो. तर शीतळा देवीला लोक विचारते शीतळा देवीचं करायचं काय, तर शीतळा देवीचं नैवेद्य आहे साधा. तुम्ही घरात जसं जेवण बनवता त्यात पुरण थोडंसं करा आणि पुरणाचं नैवेद्य आणि ओटी भरा. ओटी म्हणजे खणा नारळाने ओटी भरा. खरजाईचं तर तसंच आहे, खरजाई दैवातच लागतो, शीतळा देवीलाही दैवातच लागतो. पण हा नैवेद्य शुक्रवारी किंवा रविवारी, म्हणजे खरजाईला गेलात तर रविवारी जा आणि शुक्रवारी शीतळा देवीला जा. पण यांनी होतं काय, ही अंधश्रद्धा म्हणून नव्हे, तर ही श्रद्धा म्हणून तुम्ही ही गोष्ट करा. जर तुमच्या गावात शीतळा देवी असेल तर तिला जरूर जा आणि सांगा की माझ्या घराण्यावर लक्ष ठेव, माझ्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे रोगराई येऊन देऊ नकोस. अनुभव ही खात्री असणार आहे आपली. पण शीतला देवीबद्दल अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणजे अनेक चमत्कार म्हणता येणार नाही, पण मी असं म्हणेन की त्याच्यामध्ये अनेक गोष्टी लोकांच्या सुटल्या आहेत, लोक रोगमुक्त झालेत, असं बऱ्याच ठिकाणी आहे. खेडेगावात तर आहेच आहे, काही ठिकाणी शीतळादेवीची खूप मोठी मंदिर आहेत, खरजाईची पण आहेत, गण असतात ते, आणि त्या गणांना नैवेद्य द्यायचा अशी पद्धत आहे. साती आसरा पण त्यातच असतात.
आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी मानण्यावर आहेत. आजकालच्या भागदौडीच्या जगामध्ये लोक देवाला किती मानतात हा मोठा प्रश्न आहे. आणि कसं झालं आहे आजकाल की जसं मी म्हणलं की कपडे बदलतात तसे गुरु बदलतात, जसे कपडे बदलतात तसे देव पण बदलतात. लोकांना वाटलं की अरे वा, साईबाबा आपलं काम करतात, तर मग ते साईबाबाला जातील. नंतर त्यांना असं वाटलं की साईबाबा आपलं आता काही काम करत नाही आहेत, तर चला मग आज गजानन महाराजांना भेटू. मग काही काळ तिकडे असतात, मग काही काळ स्वामींकडे असतात. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने, आपल्याच विचारांनी, आपल्या सोयीनुसार देवाला बदलत राहतो. जसं गुरुला बदलतात तसं देवालाही बदलतात. म्हणजे इतकं किरकोळीत खाली आलंय. मला सांगायचं म्हणणं असं आहे की विश्वास ही एकच अशी गोष्ट आहे की त्याला एक्सक्युजेस नाही. एकदा तो गेला परत तो आणणं अशक्यातून अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे विश्वास कधी कशावरचा घालवणं म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे. शीतळादेवीचं पण तसंच आहे. म्हणून तुम्हाला मुद्दाम सांगितलं की गेले 50 वर्ष मी जातो आहे तिथे, शीतळादेवीला पण जातो आहे, खरजईला पण जातो आहे, साती आसरांना पण जातो आहे, जोगेश्वरीला पण जातो आहे आणि कसबा गणपतीला पण जातो आहे. आपल्याकडे लोक काय करतात, घरामध्ये काही मूर्त असेल तर पत्रिका द्यायला फक्त कसबा गणपतीला जातात आणि जोगेश्वरीला जातात. पण लग्न झाल्यानंतर कुणी देवाला सांगायला जातं का हो की निर्विघ्नपणे सगळं पार पडलंय तुमच्या कृपेने. कृपा हे विश्वास आहे, अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे. ते सांगायला कोणी जातं तर नाही जात. आपल्याकडे हेच आहे की आपल्याकडे काम झालं की देवाला विसरून जायचं, होत नाही तोपर्यंत त्याच्या मागे लागायचं. तर शीतळादेवीचा मला एकाने प्रश्न विचारला होता की आमच्या गावात शीतळादेवी तिचं काय करायला पाहिजे. म्हणून हे आजचं जे तुम्हाला माहिती सांगितली ती यासाठी की जरूर शीतळादेवीला जा, वर्षातनं एकदा तरी जात जा. मी असं म्हणणार नाही की रोज जा, पण वर्षातनं एकदा तरी सगळ्या फॅमिली घेऊन जात जा, तिला खर्जायला जात जा, साती आसरांना जात जा, फायदाच होईल तुम्हाला. तर चला मंडळी, आज आपण शीतळादेवीबद्दल बोललो. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जानाई, तुकाई, यमाई, जागमाता अशा अनेक देव्यांबद्दल ज्या लोकांना फारशा माहीत नाही आहेत, वाघजाई हे फारसं माहीत नाहीत लोकांना, ज्यांना माहिती आहे त्याचं काय करायचं हेच कळत नाही. तर अशा देव्या आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देईन. तोपर्यंत नक्की न विसरता पुण्यात असाल तर कसबा गणपती, जोगेश्वरी, शीतळादेवी आणि खरदेवीला जात जा. बघा तुम्हाला काय मिळतं ते. तोटा तर नक्कीच होणार नाही आहे, फायदा नाही झाला तरी. पण माझं असं म्हणणं आहे की विश्वासाने जायला काहीच हरकत नाही. तोपर्यंत नमस्कार.